नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी शीतल आणि माझ्या चॅनलचं नाव आहे tastymoments. माझा जॉब फुल टाईम असल्यामुळे मी बरेचदा ठरवते की रेसिपीचे व्हिडिओ टाकीन, परंतु काय होते ना, एकदम एकतर वेळ मिळत नाही आणि असं ठरवलं तर मग मी जर संडेला रेसिपी बनवत असेल ना तर संडेचाच व्हिडिओ मी अपलोड करू शकत नाही. म्हणून मी ठरवलं की रोज जे व्लॉगमध्ये आहे ते तुम्हाला दाखवायचं. दिवाळीनंतर आज पहिला दिवस होता शाळा सुरू व्हायला, तर टिफिन बॅग वगैरे म्हणजे टिफिन न्यायचा असतो. दुपारी दोनला आम्ही तिथे जेवण करतो. सकाळी ग्रीन टी वगैरे घेतला, त्याच्यानंतर थोडंसं मी चेहऱ्याची मसाज केली इथे विटॅमिन सीचं सिरम लावून. खूप लवकर उठावं लागलं कारण साडेनऊ वाजता मला शाळेसाठी निघावंच लागतं. शाळेत जायला मला एक तास लागतो, त्याच्यामुळे टिफिनही बनवायचा होता, झाडांना पाणी घालायचं असतं आणि बरेच असे घरातले छोटे मोठे कामं असतात. मी सगळी सगळं घर झाडून काढलं, फरशी पुसून घेतली, कारण इथे राहायला आल्यापासून अजूनही मला बाई सापडलेली नाही. थोडीशी धावपळ होत आहे, परंतु काही होत नाही, जेवढे दिवस मॅनेज करता येईल तेवढे दिवस मॅनेज करायचा मी विचार केलेला आहे. मला जर माझे ब्लॉग्स आवडत असतील तर तुम्हाला खूप रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ जे आहे ते पूर्णपणे नक्कीच बघत जा. माझा जॉब नागपूरजवळच असून तीस किलोमीटर अंतरावर अपडाऊनमध्येच मला एक तास लागतो आणि पटापट शाळेच्या घाई गडबडीने निघावं लागतं, कारण आमच्यासाठी शिक्षक म्हटलं की प्रेयर खूप महत्त्वाची असते. आणि आज गुरुवारचा दिवस होता, त्याच्यामुळे माझा उपवास होता. जास्त काही बनवायचं नव्हतं टिफिनसाठी, म्हटलं छान गरमागरम भगर बनवूया. त्याच्यासाठी मी मिरची कट केली. मला मिरचीमधला म्हणजे मिरची टा टाकून भगर फार आवडतो. काही काही जण तिखटसुद्धा घालतात, पण या पद्धतीने तुम्ही एकदा साधा आणि सोप्या पद्धतीने भ- नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनवून तयार होते. एक मोठा बटाटा घेतला, त्याला सोलून घेतला आणि असे मोठे मोठे काप करून घेतले. मोठे मोठे कापच भगरमध्ये ना खायला खूप छान लागतात. भगर निवडून घेतली, कारण त्या बऱ्याचदा त्याच्यामध्ये अळ्या किंवा किडे वगैरे असतात, त्याच्यामुळे पाकडून घ्यायचं, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग तेल घातलं, त्याच्यानंतर जिऱ्याचा तडका केला, मिरची घातली, त्याच्यानंतर बटाट्याचे काप घातले आणि थोडासा ना कढीपत्तासुद्धा मी भगरमध्ये घालत असते, कारण खूप छान टेस्ट येते कढीपत्त्याने. तुम्ही जर घालत नसाल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा कढीपत्ता घालून. त्याच्यानंतर ना एकदम लो फ्लेमवर हे बटाटे शिजायला पाच ते सात मिनटं लागतात. छान फोडणीमध्ये शिजू द्यायचे आणि नंतर मग धुवून घेतलेली भगर घालायची आणि दाण्याचा कूट पण घालायचा. कधी कधी मी विसरून जाते दाण्याचा कूट घालायला, पण दाण्याच्या कुटाने एक छान बाइंडिंग येते आणि खायला छान वाटते भगर. त्याच्यामुळे इथे भाजलेल्या दाण्याचा कूट मी वापरत असते आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता भगर म्हटलं तर दही घालणार नाही असं कसं होईल, त्याच्यामुळे दही मस्ट आणि जास्त आंबट दही नसावं. फ्रेश जर दही भगरसाठी आपण वापरले ना तर खूप चविष्ट अशी भगर मस्त बनवून तयार होते. तर इथे दोन चमचे भरून मी मलाई दही म्हणजे एकदम फ्रेश मी दही डेअरीमधून आणलेलं होतं ते घातलं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. फक्त शिजायला जेवढं आवश्यक आहे ना तेवढंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि एकदम मीडियम टू लो फ्लेमवर याला शिजू द्यायचं झाकणी झाकून. आणि काय होतं ना, अधामधातून थोडंसं चेक करत राहायचं, कधी कधी ते बुडाला लागून जातं आणि भगर शिजायला खूप कमी वेळ लागतो. मला तर वाटते उपवासासाठी आपण साबुदाणा वगैरे खातो ना, हे जड पदार्थ, त्याच्यामुळे एकतर हेल्थ आपली चांगली राहत नाही, ब्लोटिंगचा गॅसचा प्रॉब्लेम होतो. आणि अशी भगर जर दही टाकून बनवली ना, सो पचायलाही हलकी आणि संध्याकाळपर्यंत व्यवस्थित भूकसुद्धा लागते. तर इथे गरमागरम भग भगर बनवून तयार आहे. टिफिनमध्ये वगैरे भरली, थोडासा नाश्ताही केला आणि मग मी शाळेत निघाली. तर माझे व्लॉग्स तुम्हाला, माझे व्हिडिओज जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye everyone.